नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या उकारापासून तयार होणारे अक्षर आणि शब्द यांचा अभ्यास केला होता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एका मात्रापासून तयार होणारे अक्षर आणि शब्द यांचा अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, केशरी रंगात तुम्हाला जी आकृती दिसत आहे तिला एक मात्रा असे म्हणतात. ही एक मात्रा ए या स्वराला दर्शवते. म्हणजेच कोणतेही व्यंजन आणि ए या स्वराचा वापर करून आपण जर अक्षर तयार केलं तर त्या अक्षराचा उच्चार करताना आपल्याला त्या अक्षरामागे ए हा स्वर लपलेला दिसून येतो. आता आपण एका मात्रापासून तयार होणाऱ्या अक्षरांचे वाचन करू. तर येथे पहा विद्यार्थी मित्रांनो, हा आहे एक स्वर, त्या स्वराचा उच्चार आहे ए. तसेच या स्वराला दर्शवण्यासाठी आपण या एका मात्राचा उपयोग करतो. तर आता आपण पुढील शब्द वाचू. द अधिक एक मात्रा बरोबर दे. तर दे या अक्षरापासून पुढील शब्द तयार होतो. तवर एक मात्रा दे अधिक व बरोबर देव. आता आपण पुढील अक्षरांचे वाचन करू. कवर एक मात्रा के, खवर एक मात्रा खे, गवर एक मात्रा गे, घवर एक मात्रा घे, चवर एक मात्रा चे, छवर एक मात्रा छे, जवर एक मात्रा जे, झवर एक मात्रा झे, टवर एक मात्रा टे, ठवर एक मात्रा ठे, डवर एक मात्रा डे, ढवर एक मात्रा ढे, नवर एक मात्रा ने, तवर एक मात्रा ते, थवर एक मात्रा थे, दवर एक मात्रा दे, धवर एक मात्रा धे, नवर एक मात्रा ने, पवर एक मात्रा पे, फवर एक मात्रा फे, बवर एक मात्रा बे, भवर एक मात्रा भे, मवर एक मात्रा मे, यवर एक मात्रा ये, रवर एक मात्रा रे, लवर एक मात्रा ले, ववर एक मात्रा वे, शवर एक मात्रा शे, शवर एक मात्रा शे, सवर एक मात्रा से, हवर एक मात्रा हे, ळवर एक मात्रा ळे, क्षवर एक मात्रा क्षे, ज्ञवर एक मात्रा ज्ञे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पॉज करून याच पद्धतीने अक्षरांचे पुन्हा एकदा वाचन करायचे आहे. आता आपण एका मात्रापासून तयार होणारे काही शब्द पाहू. द, दवर एक मात्रा दे अधिक उ अधिक ळ बरोबर देऊळ. प, पवर एक मात्रा पे अधिक ट, टला दुसरी वेलांटी टी बरोबर पेटी. प, पवर एक मात्रा पे अधिक ढ, ढवर एक मात्रा ढे बरोबर पेढे. व, ववर एक मात्रा वे अधिक ल बरोबर वेल. आता आपण पुढील शब्दांचे वाचन करू. आहे, केस, कडे, मेघ, केर, खेळ, ठेव, तेल, देव, देश, नेम, पेज, पेरू, पेढे, पेटी, पेला, फेस, फेटा, बेटा, बेत, मेंढ, मेळा, रेघ, वेडा, वेळ, वेल, वेणी, वेणू, शेण, शेत, अरेरे, उजेड, केशव, केशर, खेळाडू, चेहरा, जेवण, टेबल, ढेकूण, देऊळ, नेहमी, बेडूक, बेरीज, बाहेर, रेशीम, लेखणी, लेझीम, शेगडी, शेपूट, शेजारी. एकदा, एकवीस, एकादशी, एक, केरसुणी, केळेवाडी, खेळगडी, चुरमुरे, देखरेख, शेतकरी. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या या शब्दांचं वाचन करण्याचा सराव करायचा आहे. आता आपण धडा सातवा देवपूजा या पाठाचे वाचन करणार आहोत. देवपूजा. ज्ञानदेव, वेणू काय करीत आहे? आई, वेणू खेळत आहे. वेणू इकडे ये, वेणी घाल, नवे कपडे घाल, देवाला जा. ज्ञानदेव, नवे कपडे घाल, देवाला जा, देवाची पूजा करा. केशव, पाटी घे, लेखणी घे, उजळणी लिही, पाढे काढ. आई, उजळणी लिहून झाली, पाढे लिहिले, धडेही वाचले. आज मी खेळायला जाणार आणि खूप खूप खेळणार. विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीने तुम्ही पुन्हा एकदा या पाठाचे वाचन करायचे आहे. आपण पुन्हा एकदा या पाठाचे वाचन करू. देवपूजा. ज्ञानदेव, वेणू काय करीत आहे? आई, वेणू खेळत आहे. वेणू इकडे ये, वेणी घाल, नवे कपडे घाल, देवाला जा.
ज्ञानदेव, नवे कपडे घाल, देवाला जा, देवाची पूजा करा. केशव, पाटी घे, लेखणी घे, उजळणी लिही, पाढे काढ. आई, उजळणी लिहून झाली, पाढे लिहिले, धडेही वाचले. आज मी खेळायला जाणार आणि खूप खूप खेळणार. विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीने तुम्ही या पाठाचे वाचन करायचे आहे आणि सराव करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका मात्रापासून तयार होणारे अक्षरं आणि शब्द यांचा अभ्यास केला. पुढील व्हिडिओमध्ये आपण दोन मात्रापासून तयार होणारे अक्षरं आणि शब्द यांचा अभ्यास करू. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.